सांग मला येशील तू कवा, हे गणा सांग मला येशील तू कवा. पाऊस आला तरी तू नाही आला, पाऊस आला तरी तू नाही आला, आस माझ्या लागली जीवा मोरया, आस माझ्या लागली जीवा. हे गणा सांग मला येशील तू कवा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका सिद्धांत साळवी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या सिद्धूस किचनमध्ये. तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस, ऋषीचा उपवास आहे. तर बायका गेल्यात सगळे उपवास सोडायला आणि आम्ही चाललोय वजरात म्हणजे दुसऱ्या गावात गणपतीच्या पाया पडायला, कारण की तिकडे दीड दिवसाचं विसर्जन आहे. तर पुढे माझे भावंड चाललेत, दीड दिवसाचं विसर्जन आहे म्हणून आम्ही पाया पडायला जातोय. तर प्रवास बघू शकता, हिरवगार वातावरण आहे सगळीकडून, मस्त पायवाट आहे, पायवाटातून आम्ही चालत चालत जातोय. हे हाय बोला रे सगळ्यांनी.
हाय हाय.
मी पुढून व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
पण हे सिस्टम भारी आहे चेतनदा, ड्युअल कॅमेरा सिस्टम माहिती होतं तुला हे?
अरे तीस हजार बघ, मला नव्हतं माहिती.
हा
मी दाखवलं त्याला.
तू दाखवलंस, मस्त.
मग तीस हजाराचा फोन आहे. ए ए जा.
बघितलं, क्रेडिट क्रेडिट घ्यायची सवय
पॉज केलंस ना?
नाही. चालू चालू आहे. मग व्लॉग कशाला बोलतात? व्लॉग म्हणजे जो रस्त्याने मजा मस्ती करत चालले त्यालाच तर व्लॉग बोलतात.
मग जा ना पुढे, दाखव काय रानबिन
अरे रा सॉरी, तुम्ही जाऊन दिलात तर ना.
रानाच्या रांदा.
अरे आम्ही माथेरानला गेलेलो ना, आईला तिकडचे व्ह्यू बघून जे शिव्या येत होते ना मला, त्या व्हिडिओ मध्ये ते बोलतात ना टाकायला लागतं पण ई ई तसं टाकायला लागलेलं बीप. मग
अभी वे डीजे आलोक साहब,
इथे आता पुढे आपली जमीन आहे.
हा माहित आहे,
अभी हमारी जमीन आ रही है.
मराठी ब्लॉग आहे माझा
म्हणजे या प्रकारे आमची जमीन येत आहे. वेद भाऊ चालत आहे मस्त.
खाली बघ रे.
चैतन दादा बोलत आहे खाली बघ नाही तर वेद पडेल.
भाई, कॉमेंट्री नाही द्यायची आहे.
वेद भाऊ नीट चाला, खाली दगडा बिगडा बघा.
हर्ष एकदम संस्कारी मुलगा वाटतो.
<laughs> जो की तो नाहीये.
टी शर्ट बिशर्ट वर करू नका.
असती असती. अरे तू मला आधीपासून दिला असता ना तर मी पहिल्या दिवसापासून ब्लॉग शूट केला असता.
अरे गणपतीला आपल्या काढला पाहिजे होता.
काय रे
आपल्याकडे पाच दिवस आहे, चार दिवस आहे.
गौरीचा काढू लॉकडाऊन मध्ये गणपतीचा शूट केला होता मी,
हा माहितीये, मोदक बनवायची.
ए चैतादा छत्री बंद कर,
तेव्हा तर घर तेव्हा तर घर पूर्ण रिकामं होतं माहिती आहे.
ए छत्री बंद कर, ए पाऊस गेला. अशा प्रकारे मी सांगितलंय त्याला छत्री बंद कर.
निसर्ग बघा किती हिरवगार आहे.
निसर्ग एकदम हिरवं हिरवं, हिरवे पानं, लाकडांच्या फांद्या,
काय येड पडत इथे ब्लॉक
कुठला तो गाणं आठवण आला काय, चांबडी चांबडी.
चमकते उन्हात लाका लाका लाका.
चांबडे चांबडे. अशा प्रकारे
मी गणपतीचा स्टार्टिंग ब्लॉग शूट नाही केला कारण की तो आधी केला होता आणि माझ्या फोनचा डिस्प्ले गेलाय, तर त्यामुळे व्हिडिओज रखडलेत माझे. एक मिनिट मी दाखवतो.
तुम्ही तुम्हाला खोटं वाटतंय तर डिस्प्ले बघू शकता.
डिस्प्लेचा भुगा झालाय भुगा, म्हणून मी दादाच्या फोनमधून शूट करतोय.
हा झाला फुगा.
गौरी <laughs>
अशा प्रकारे माझा पाय सरकला आहे, मी पडता पडता वाचलो आहे. हा हा वेद भाऊचा बंगला.
दिसतंय दिसतंय ट्राय. हे बघ हे बघ, हा आमचा मोठा भाऊ दिसला इथे वरती.
ही आपली मचान आहे. जेव्हा लोक शेती करतात आणि इकडे जेव्हा गुरं वगैरे चरायला येतात, रात्रीची जेव्हा राखण करायची असते ना, त्यावेळेला अशा ठिकाणी येऊन रात्रीचे पाळत करतात डुकरांची वगैरे.
Okay okay
Thank you सांगितल्याबद्दल. मला वाटलेलं मला वाटलेलं वेदचा बंगला आहे.
thank you for this information.
बाप बाप असतो ना बंगल्यामध्ये.
आता बोललो असतो लवडं.
बीप वर बीप टाकायला लागणार आहेत. हा, thank you for this information. पाच मिनिटाचा हाच रेकॉर्ड झालाय.
अबे हा हे चालू कर.
कोकणात यायची मजा ही आहे की निसर्ग, पाणी, हवा एकदम स्वच्छ. आवाज आवाज
जाऊ का खाली? चल वेद, आपण इथे उभं राहू, एक फोटो काढू.
जा,
हा, अशा प्रकारे मी झऱ्यात चाललो आहे.
खाली नको जाऊ, खाली नको जाऊ.
हे बघा कसा हा निसर्ग.
चला,
चांगला वाटला तर कमेंट मध्ये सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
आम्ही स्पॉटवर पोहोचेपर्यंत
हां, पोचू आता स्पॉटवरती. आमच्या गावापासून पंधरा ते वीस मिनटं लागतात चालत दुसऱ्या गावात जायला. म्हणजे आमच्याच गावाचा पार्ट आहे तो कनेक्टेड, फक्त थोडं घरं लांब बांधल्यामुळे ते एक वजरवाडी म्हणून तयार झाली आहे. तर आमचा भाऊ बघा पळतोय, नुसता पळतोय.
आणि आम्हाला
आमच्या खानदानीलाच एक घाण सवय आहे, नुसती पुढं जायची. आयुष्यात नाही, फक्त रस्त्याने. <laughs> टोमना मारून झालाय पण त्याने ऐकला नाही. जाऊ द्या. काय रे, ऐकलास टोमना?
फटाफट या.
पण आमच्यासाठी थांबणार नाहीत. माझे वडील पण तसेच ना, हे पण तसेच.
वडिला
चालताना पुढं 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 पळणार नुसते.
वडिलांचे भाऊ पण तसेच.
हा, सगळीच खानदानच तसे आहे, लहान पोरं सोडून.
खानदानी खानदानी कलर मी दिसायला काला.
आम्ही पण तसेच बनणार आहे.
नाही, मी गोरा आहे, मी गोरा आहे. काय बाबा, आम्ही सोबत घेऊन चालतो. काय वेद?
हो.
नाही, वेदला सवय आहे घाण, तो पण जातो पुढं, न सांगता जातो.
हे आता तुझ्या पाठीमागे आहे मी.
आता पाठीमागेच, पण नंतर
पाठीमागून कधी पुढे जातो कळत नाही.
हा ससा तिथपर्यंत सर्विस आहे. तिथेच आपण हे करायला गणपती विसर्जन. हा
हे वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
हे बुडव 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 बुडव.
हा
पकड. हे खरं वॉटरप्रूफ आहे. बुडव मग, बुडव.
एक एक सिनेमॅटिक शॉट घेऊया, थांबा. सिनेमॅटिक शॉट
हे बुडव बुडव. दाखव इकडे, मी बुडवून आणतो.
नको नको पुढे नको,
अरे हॅलो हॅलो हॅलो.
जा पुढे जा.
अशा प्रकारे हा नजारा बघा.
एक दोन सिनेमॅटिक शॉट काढतोय, परत मी भेटतो. पाण्यात सोडायचं ना तसं. असती
हा
गा असती. हे घातलंस ना तू क्रॉक्स?
हा
हे बघ. ए दादा, ही कुठली शेती आहे? हे कसली शेती आहे? गहू आहे की ता तांदूळ ना? हा, भाताची शेती बघा, जिकडे तिकडे शेत, सगळीकडे भात. यार हा फोन मला दे ना, मी खूप गोरा दिसतोय. कोण आहे? काय करू? निसर्ग, आई शपथ आहे, आकाश, आई साब, निसर्ग व्ह्यूज फक्त आणि फक्त कोकणातच.
असे सुंदर असे
हबीबी
baby come to Konkan
आओ कभी भी,
any time anywhere.
स्वागत आहे. हे बघा, घरं आली गावातली.
अशा अशा प्रकारे
पकारे, अशा प्रकारे.
हा ते असा प्रकार प्रकार प्रकारे प्रकारे आम्ही समोरच्या घरात जात आहे पाया पडायला.
बाई हा काय प्रकार, पागल झालाय का? मराठी बिग बॉस विनर एकच, सूरज चव्हाण.
जीतेगे बा जीतेगे.
गोळीगत बुक्कीट टेंगुळ, झपक झुपक झपक झुपक, हा झपक झुपक.
अच्छे से खेल रहा है तो अच्छे. डेढ़ सौ.
मी आता घरी जाऊन दाखवतो तुम्हाला गणपती वगैरे. आपण भावंडांना पण भेटूया.
अशा प्रकार अशा प्रकारे आपण स्पॉट वर पोहोचलो आहे.
Let's go.
आयफोन मध्ये काढ.
तू नको काढू.
ब्लॉग बनवतो
नको नको, व्हायरल करशील जो टाकशील कुठे पण. आणि
हे टाकू नको, हे नको.
टाकू नको. नाही, चेतनच्या मोबाईल मध्ये फोटो आहे.
हा बघा, तुमच्याच नातवान काढलाय.
काय काय ते आयफोन मध्ये काय
काय काढ काढ.
अहो, तो ह्याच्यात टाकायचं आहे, ओलेक्सला टाकायचा विकाय.
हा, कधी उरकतोयस मग?
त्यांना फटाके.
हम्म.
कधी उरकतोयस?
अरे असंच त्याचा आहे तो, माझा नाही. चांगला आला का फोटो?
अरे नको काढू, ते कुठे टाकाल
नाही.
घरीमध्ये ते.
हा आहे गणपती.
चलिए आतमध्ये पंख आतमध्ये.
हम्म.
सुफी तो एक साईडने असे पंख डॅमेज
टाकला.
बघा हा आणि हा
झालेले.
मग
डुप्लिकेट.
आता त्यांनी टॅग लावलेला ना, आपण सिलेक्ट पण करून गेलेलो, पण तेव्हा
हे हम्म.
अरे काय एवढा युट्यूबवरच जाशील.
नव्हता तो फोटो मध्ये बघितला.
ते गण्याचा पण तसाच गेला ना काहीतरी.
ते मला वाटतं ते फिरवताना वगैरे कसं तरी ते थोडस.
मग आता दिसतोय.
शेट.
मग ते मम्मी ताट घेऊन फिरते तुझ्या मागं. कोण मम्मी? ताट घेऊन फिरते जेवणाचा. इकडून आली आणि तिकडे घेऊन गेली. हो.
राहा की रे पोरांनो आता,
चला पोरं, हा
बरोबर ना?
राहा थांबा पाय म्हणून.
बघू उद्या आलो तर येईल.
सुपे.
त्या निंगडी जवळ नेटवर्क चांगला आहे तिथे.
हा
बसू एक दोन तास तिकडे.
चला
पप्पाचं लग्न आहे ना आपल्या.
चल.
चल आता.
टाटा. बघ तरी नीट स्पष्ट.
अरे बघितलं ना, अजून किती
चल बाय.
आयटम बघायला.
अरे व्हिडिओ दिसला पाहिजे ना नीट वेड्या.
आम्ही निघालो आहे.
तुझी गाण मस्ती बंद कर रे. निघालो आहे, निघालो आहे.
बाई जीवा बिंदाच घालतायत रे.
सारखं तेच तो मध्ये बोलतो, हा बोलतोय ना, बस झालं ना, बस मध्ये मध्ये घाल मस्ती करतो सारखा.
हा आपण आपण वेद पाणी पिऊन दाखव ना. पियाचंच आहे, पियाचंच आहे.
मी बोलतो हे चांगलं नाही रे.
अरे माझा नाही, पियाचंच आहे. चेतनदा पिऊन दाखवलं बा,
पी
चांगलं आहे.
पियाचंच आहे.
पी
अरे पियाचं पाणी आलं का भरतात तर?
दे पकडतो.
Natural source of water, Marathi translator.
आ, बरे.
पिऊन घ्या, पिऊन घ्या पाहिजे असेल तर.
अरे आता पियाला पाणी तेच आहे ते.
पहिले हात धुवायचा.
हा first step, second step nature.
मुंह में डालने का.
काय बघ घर काय
पियाचं आहे पाणी.
बंद कर रे.
हम्म. थंड, नॅचरली थंड आहे. जे व्हाळ असते ना, व्हाळ स्वच्छ जे वाहतं पाणी असतं त्याला पाईपलाईन जोडली आहे ती, आणि तीच हे लोक घरी पियाला यूज करतात. कुकिंगसाठी, जेवणासाठी सगळं तेच पाणी यूज करतात.
खरंच थंड आहे, मस्कर नाही.
काय
बर्फा म्हणजे असं चिल्ड आहे वॉटर, थंड आहे, फ्रीजचा हरकत आहे. अरे या ना व्लॉग मध्ये भाई. हे ढग आहे ना, शपथ घरी घेऊन जायचं मन करते.
संघ मालक
त्याच्या मागून चालायचं आहे.
या मागून काय पुढून काय.
संघ मालक निवृत्ती
तर तिकडून निघालोय आपण, घरी जाऊ, घर दाखव एकदा, घरातल्या फॅमिली सोबत भेटवू तुम्हाला. If they are interested. No English, sorry. Marathi Bigg Boss, Marathi channel, Marathi माणसं. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि व्हा नष्ट.
करा कष्ट.
एका बुक्कीत टेंगूळ
एसक्यू एसक्यू आस्क्यू झेस्क्यू.
आणि वेगच्या भोचत का
गांजात टिंगू लागतं.
भाई एवढा घाण ब्लॉग शूट होणार आहे ना हा आज धंदा. नुसत्या शिव्या, नुसत्या शिव्या.
ले टपाटप
नुसता पैसा, नुसता पैसा.
हे शिव्या कट कर रे.
चेतनदा, चंदा एक ब्लॉगला ऐकून घे आणि साधं झालं तुझ्या आता.
कट तर करावंच लागणार आहे, एवढा एडिट कर काय. चला मी पटापट पुढे जाऊया, तुम्हाला भेटवतो. तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्स बघा. अरे बघायचं नाही त्यांना आपल्याला.
काय ओके,
मग येड्या पुरुषांचं जनावरांचं कोणाचं तोंड नाही बघत पूजा झाल्याशिवाय.
जाऊ दे बोलता.
थांब थांब, म्हणून तर मी थांबलेलो. ही ही हे ना काय एवढं लग्न झालं तरी पण काय समजा नाही. ऋषीच्या बायका बघत नाही तोंड, आवाज देतोय त्यांना.
स्वतःच्या बायकोचं तोंड बघितला.
नसतो ना उपवास.
असतं ना, आहे ना आता.
गेले
त्या कुठे इकडे आलं ती नदीवर गेले, नदीवर ना आपल्या विहिरीवर गेले ना.
मम्मी नदीवर गेलेली वाटतं.
त्याचा फोन
आपल्या गावचं कुठलं मंदिर आहे ते?
काय
अरे पण कसलं मंदिर असं विचारतो.
गावदेवीचं आहे.
हा,
गाव देवी.
गावदेवी मंदिर आहे. नाव काय देवीचं?
काय काय
तर आपण आपल्या गावदेवी मंदिरात जाणार आहोत, गावाच्या कालकाई देवीच्या मंदिरात. तर मी तुम्हाला दाखवतो. आमचा भाऊ पहिल्यांदा आलाय, त्याला त्याने पण बघितलं नाही मंदिर, त्याला घेऊन जायचं आहे.
लेडीज लेडीज आहेत, लेडीजच आहेत, कृषीवाल्या लेडीज आहेत.
कोण आहे? हा, वरती मना जाता येणार.
ठीक आहे म्हटलं
Shit guys, we miss the opportunity. आता आपण जाऊया घरी सरळ. तिथे ऋषी पूजणाऱ्या बायका आहेत सगळ्या, पूजतायत ऋषींना. मी नंतर येऊ मंदिरात. मी मंदिर दाखवतो फक्त. हा आहे मंदिर.
आहेत. अरे पोरच आहेत.
पोरं आहेत की बायका आहेत? पोरं आहेत.
काय काय
पोरं बसल्या बायका कशा असतील?
नेटवर्कवर बसलेत त्या पण आहेत.
चल चल मग, कोण बायका?
चल
जातोय जातोय आपण जातोय. बंद करतो व्हिडिओ.
इथे दाखव मला.
मग लॅपटॉप घेऊन ये इथंच.
अरे फ्लाईट मोडवर टाकून का?
तू झरना बघ ना कसा वाटतोय. तो पण तो पण खाली बघ ना, खाली बघ.
खोल खोल,
तू नंबर डिलीट कर जा शपथ. ते परत शब्दाला कॉल लागला चुकून.
मार डिलीट. हे आपलं गावदेवी मंदिर. मूर्ता ब्लर करू ना नंतर. हा
हा हा चालेल.
चालतात. देव माहिती आहेत का तुला सगळे?
हा
देव माहिती आहेत तुला सगळे? हे मेन मूर्ती आहे.
ती काय काय दिली
हा, ही मेन कालकाई देवी आमची गावदेवी देवी. आणि हे
ह्या नऊ जणी
कोण आहेत त्या?
खेम आहे ना आपला खेम, त्याच्या ह्या नऊ बायका आहेत.
हा ओके, मधला.
ह्या खेम आहे मधला, तो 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 घोड्यावरती आहे ना खेम आहे, ते पारेकर आहे.
आणि ते बाजूच्या, आणि ते बाजूचे, आणि हे हे दोघं हे
हा खेम, रवळनाथ आणि पद्मावती.
भैरवनाथ. ओके,
खेम, रवळनाथ, पद्मावती आणि अजून पारेकर आहे.
आणि हे मधले
तो हे रवळनाथ काय
काय?
काय तर नाव आहे चांगलं फेटावर. हा विचार आपण घरी गेल्यावर.
ठीक आहे, ह्यांचं मी नंतर सांगतो. हे आपलं मंदिर, ही पालखी शिमग्याची.
लांब असेल ना.
गाडी घेऊन जायला पाहिजे.
इथं आपल्या छोट्या धबधब्यावर, हा इथे छोट्या धबधब्यावर बसून.
व्ह्यू.
त्या तोंड बाजूला आपण तोंड बघतोय, तोंड दाखवतो का?
तर खाली जाऊया घरी, घरची मूर्ती दाखवतो मी गणपतीची. त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू ठेवू, जे पण काय होईल ते मी दाखवतो. आणि सेकंड ब्लॉग येईल गौरीचा, ग कोकणातले गवर कशी बसवतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत वॉच आपला ब्लॉग बघत राहा. तर घरी जाऊया पटापट, चला भूक लागली. हा आमचा गाव, कंप्लीट गाव.
हे नाच चालू आहे रे. हे ना नाच चालू आहे.
ते खेमाचं मंदिर
आपण घेऊन जाऊ आता, काय ताकद नाही राहिली.
कोणाकडे आहे? हा
ते दिसते धान्य कोठार,
ए चैतन्यदा,
कुठं?
घरासारखं दिसते मध्ये, ते धान्याचं कोठार आहे.
ते वरती.
हा तसं घरासारखं दिसते ना ते.
हा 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 ओके.
ए चैतन्यदा, जाऊया का आपण?
हम्म जवळ थोडी आहे ते.
किती वेळ लागेल नको? तो एवढा वरती आहे, तो धान्याचा कोठार आहे आणि त्या बाजूला आहे ते.
हम्म ते ना झाड आहेत, तलाव वगैरे आहेत वरती.
आणि ते गड कुठं आहे प्रॉपर? तो त्या साईडला आहे की?
हा त्या साईड तो भाग आपल्या इकडून दिसत नाही फ्रंटने.
ओके, तो आहे रसाळ काय रसाळगड.
रसाळगड.
फणसाची आठवण आली.
ए जाऊया का आपण? ए चैतन्यदा, जाऊया का
हा फणसाची आठवण आली.
अरे जवळ नाही आहे, तीन तास लागतील.
तिकडे जायला?
हम्म, अडीच तास लागतील.
एक ट्रेकिंगचा व्लॉग होईल. आणि आमचं खेमाचं मंदिर पुढून दाखवतो नंतर. हा आहे खेमाचं मंदिर, बघू शकता. पुढून दाखवतो, आतमध्ये नको जाऊ आता, इथूनच दाखव. हे बघा, ऍक्च्युली सान आहे, पण इकडे एक मंदिर बांधलंय सानेवर. चेतनाने परमिशन दिली ब्लॉग काढायची ह्याच्यात.
हा काय?
हा
अरे मग मगाशी यायला पाहिजे होता तिथे ऋषी बिशी दाखवायला पण नाही.
का? हे बघा ऋषीची पूजा.
ऋषीचं जेवण
हा आणि माझी मम्मी. आणि आता घरी जाऊन खाणार.
नाही, गणपतीला दाखवणार.
टाटा टाटा.
गणपतीसाठी नैवेद्य आहे ती.
आणि तुला
आम्ही परत जेवायला जाणार तिकडे.
रिटर्न चालली.
हा.
हा आमचा काळ्या. ए चल. हे आमचं घर, हे आमची आत्या. ऐकर असं कर.
हा हा इकडं कुठं?
हा मग असं असं कर.
हा.
हा गुड.
हा.
बोल हॅलो.
हॅलो.
कशात?
बरे आहे.
अरे तू बोल कशात.
बरे आहे.
अगं तू बोल कसे आहेत.
मी कशी आहे? चांगली आहे.
अगं लोकांना लोकांना विचार कसे आहेत.
हा, कशी आहे?
बोल सबस्क्राईब करा.
हा.
बोल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा. नाही तर म्हणा नाही.
सस सस
सबस्क्राईब.
हा सर.
क्राईब बोल.
कुठलंच आहे सांग.
हा
ब्लॉग टाकायचे युट्यूबला.
बोल.
अरे काय हे घामाघूम होऊन आलं?
सबस्क्राईब सोड, बोल लाईक करा, लाईक एकदा बोल.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
बोल लाईक करा, लाईक लाईक हा लाईक हा.
सांग मला येशील तू कवा, हे गणा सांग मला येशील तू कवा. पाऊस आला.